मित्रांनो, आपल्याला माहीत आहे का, आपण ज्यावेळेस म्युच्युअल फंडमध्ये आपली एस आय पी करतो त्यावेळेस एस आय पीमध्ये आपण वर्षाला किती पर्सेंट रिटर्न्स मिळतात आपल्याला पूर्णपणे आपल्या याच्यावर लक्ष असतं. परंतु ते एस आय पीचे जे काही रिटर्न्स मिळतात त्याच्यामागे जे काही आपला खर्च असतोय किंवा त्याचा जे काही एक्सपेन्स असतोय पूर्णपणे आपल्या ह्याचा, ते खर्च प्रत्येकाचं कुणाचं लक्ष नसतं. मग त्यामुळं तो जो काही एक्सपेन्स असतो, एक एक्सपेन्स रेशो असतो मित्रांनो म्युच्युअल फंडमध्ये. एक्सपेन्स रेशो काय असतो आणि त्याचा एक्सपेन्स रेशोमध्ये आपल्याला जर जास्त एक्सपेन्स रेशो असला आपल्या म्युच्युअल फंडच्या एस आय पीला तर त्याचा आपल्या लॉंग टर्ममध्ये तोटा किती प्रमाणात होतो आणि कसा होतो हे आपण मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जे काय आपल्या चॅनलवर येत आहेत नवीन लोक त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, म्हणजे मी काय तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह जे काय फायनान्शियल व्हिडिओ देत आहे, बनवत आहे तुमच्यासाठी, ते सहजासहजी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर प्रॉपर ज्यावेळेस आपण म्युच्युअल फंडमध्ये एस आय पी स्टार्ट करतो किंवा लमसम Investment करतो त्यावेळेस आपण एखादा चांगला म्युच्युअल चांगला एक म्युच्युअल फंडचा म्हणजे चांगला एक फंड निवडतो आणि ते फंड निवडण्यासाठी वेगवेगळे पॅरामीटर बघतो. परंतु एक प्रत्येक फंडचं एक एक्सपेन्स रेशो म्हणजे काय असतो की आपण आपण एखाद्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवत असलेला पैसा त्या पैशाला मॅनेज करण्यासाठी जो काही खर्च लागतो त्याला ॲसेट मॅनेजमेंट कंपनी जे काय आपल्याकडून चार्ज करते त्याला आपण एक्सपेन्स रेशो असे म्हणतात. म्हणजे आपण एखादा Mutual fund म्युच्युअल फंडमध्ये Investment करत असताना आपण एखादा फंड निवडला तर त्याला त्याला जे one percent, one five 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 percent, zero point five असे ह्या पद्धतीचे एक्सपेन्स रेशो असतात. मग हे आपण पूर्ण स्क्रीनवर बघत आहोत मित्रांनो. आपण एक एक्झाम्पलसाठी एक Mutual fund निवडला आहे. तर ह्याचा टाटाचा Mutual fund निवडला आहे फंड, त्याचा एक one point six eight percent expense ratio आहे. हां, मग ही एक one point six eight percent हा जी एक्सपेन्स रेशो आहे मित्रांनो, याचा अर्थ काय की पूर्णपणे तुमचा तुमचा जो काही पैसा आहे त्याला एक one point six eight percent वर्षाला त्याचा एक्सपेन्स राहणार. म्हणजे तुम्ही ज्या म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवतात, समजा त्याचं पूर्णपणे एक management asset manage fund manager असतं, त्या फंड मॅनेजरचा पगार असेल किंवा त्याचं म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युशनचा मार्केटिंगचा खर्च किंवा ॲसेट मॅनेजमेंट किंवा बाकीचा एक रिसर्च अँड अनालिसिस करण्यासाठी ते जे काही टूल्स वापरतात त्यांचा पूर्णपणे जे काही एक्सपेन्स असतोय ते पूर्णपणे याच्यात दिलेला असतोय. मग ही जी एक्सपेन्स रेशो असतो मित्रांनो, एक वन पर्सेंट टू पर्सेंट ही जी एकदम म्हणजे एक टक्का ते दोन टक्का ही एकदम थोडं वाटतात, परंतु एक लॉंग टर्ममध्ये हे आपल्याला भरपूर एक थोडं बहुत म्हणजे भरपूर काही एक नुकसानीची बाजू ठरू शकतात. मग आपण जर कमी एक्सपेन्स रेशो असणारा जर Mutual fund चांगल्या पद्धतीने जर निवडला तर आपल्याला लॉंग टर्ममध्ये कुठेतरी एक टक्का ते दोन टक्का आपले पर इयर ॲन्युअल रिटर्न आपले वाढू शकतात. मग हे पूर्णपणे चांगला Mutual fund निवडायचा कसा, चांगल्या चांगला एकदम म्हणजे एक लॉंग टर्ममध्ये Mutual fund बेस्ट कोणता आहे, त्याचा पूर्ण म्हणजे फंड मॅनेजरचा सगळ्या गोष्टीचा एक प्रॉपर स्टडी कसा करायचा, ह्याच्यासाठी आपण वाटलं स्क्रीनवर नंबर देतो मी, त्या नंबरवर इन्क्वायरीसाठी कॉल करून आपल्या आपल्या टीमची मदत घेऊ शकतात तुम्ही. पूर्णपणे सगळे एक डिजिटली तुम्हाला ज्या काही गोष्टी इन्फॉर्मेटिव्ह अवेलेबल होत्यात त्याच्यावर पूर्णपणे रिसर्च करूनच तुम्ही म्युच्युअल फंडची Mutual fund एक चांगल्या पद्धतीने निवडू शकतात. एकदम लो एक्सपेन्स रेशो असलेला मित्रांनो Mutual fund जर निवडला तर तुम्हाला एक लॉंग टर्ममध्ये कुठेतरी चांगला बेनिफिट मिळेल. त्यासोबत जे काही टॅक्सचं प्लॅनिंग असतं, टॅक्स डिडक्शन, ह्या सगळ्या गोष्टी करायचं म्हटल्यास तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉल करा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे आमची टीम तुम्हाला गाईड करेल एक चांगल्या पद्धतीने Mutual fund निवडून एक लॉंग टर्ममध्ये एक जास्तीत जास्त तुम्हाला जास्तीत जास्त रिटर्न कसे मिळतील आणि आपण पूर्णपणे एक टॅक्स टॅक्स डिडक्शन म्हणजे सगळ्या गोष्टी जे काय फायनान्शियल प्लॅनिंग आहे ते आमची टीम तुम्हाला देऊ शकते. जर काही अडचणी वाटल्यास मित्रांनो तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. सर्वात सर्वात महत्त्वाची एक्सपेन्स रेशो ही कन्सेप्ट कळणं आपल्याला गरजेची. म्युच्युअल फंडमध्ये सगळ्यात एकदम महत्त्वाचा महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो ही, की जे काय बरेच जे काय म्युच्युअल फंडमध्ये Investment करतात ते बरेच लोक या गोष्टीला थोडं इग्नोर करतात, परंतु तसं न करता एक्सपेन्स रेशोवर जास्तीत जास्त म्हणजे प्रत्येक Mutual fund आपण सिलेक्ट करताना, आपण प्रत्येक Mutual fund निवडताना एक्सपेन्स रेशो त्याचा बघायचाच. सेबीने सेबीने त्याच्या पर म्हणजे त्याला ही काही गाईडलाईन लावलेली आहेत Mutual fund कंपनीला, म्हणजे एक इक्विटी इक्विटी फंड जर असेल तर एक टू पॉईंट म्हणजे एक दोन दोन पॉईंट पंचवीस झिरो पंचवीस पर्सेंट असा काहीतरी त्याची कॅप आहे की त्या कॅपच्या नंतर त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा Mutual fund कंपनी कोणती एक्सपेन्स रेशो घेऊ शकत नाही. डेप्ट डेप्ट फंडलाही वेगवेगळ्या पद्धतीचे असे सेबी तर म्हणजे गव्हर्नमेंट तर गाईडलाईन गव्हर्नमेंटच्या गाईड गाईडलाईन खाली Mutual fund सगळे वर्किंग करत असतात, परंतु ॲज अ एकदम इन्व्हेस्टर म्हणून आपलं एक कर्तव्य आहे की एकदम चांगलं चांगल्यापैकी Mutual fund निवडणं, वन ऑफ the एकदम बेस्ट ॲसेट क्लासमध्ये चांगल्या पद्धतीने एक लॉंग टर्ममध्ये म्युच्युअल फंडमध्ये एक सेफरित्या Investment केली तर एक आपलं पूर्णपणे एक स्वतःची जबाबदारी राहते. आपण म्युच्युअल फंडमध्ये Investment करताना सगळ्या गोष्टी पूर्णपणे ज्या काही मार्केट रिस्कवर असतात त्या पूर्णपणे आपण जर चांगले Mutual fund निवडले तर आपल्याला एक लॉंग टर्ममध्ये भरपूर काही चांगल्या पद्धतीचं आपलं एक फायनान्शियल प्लॅनिंग रेग्युलररित्या होऊन आपली एक फायनान्शियल ग्रोथ होऊ शकते. जे काही आमच्यासारखे फायनान्शियल यूट्यूबर्स आहेत त्यांचे व्हिडिओ बघत चला, म्हणजे तुम्हाला कुठेतरी एक प्रॉपर स्टॉक मार्केट किंवा Mutual fund किंवा वेगवेगळे ॲसेट क्लास किंवा फायनान्शियल बिझनेस मोटिवेशन सगळ्या गोष्टी मित्रांनो मिळून जातील आपल्या चॅनलवर. तर काही व्हिडिओजमध्ये काय अडचण वाटलीच मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि येणारा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर बनवायचा तेही सांगा, म्हणजे मी तुमच्यासाठी कुठेतरी नवीन नवीन व्हिडिओ बनवत जाईल. चालेल, thank you.